फैंसी है,
अच्छा, फुल ड्रेस आहे ना हा सेट?
ये भी फैंसी आइटम भी
फुल ड्रेस है, ये
वाव, पूर्ण
नया वी नेक में आएगा।
भी वर्क है, हैंड पे भी वर्क आएगा इसका,
एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, पूर्ण पूर्ण वर्क आहे डायमंडचं. आणि बघू शकता फुल ड्रेस तुम्ही बघू
दोनों 750।
नीचे पैंट आएगी,
शकता भर बरं दाखवायला.
ये भी फैंसी आइटम है।
वाव, खूप सुंदर गळा तर बघू शकता, गोल गळ्यामध्ये दिलाय, पूर्ण डायमंडचं वर्क
850 नया कलर
हैंड पे भी वर्क आएगा इसका,
दिलेलं आहे, हाताला पण वर्क दिलेलं आहे आणि पूर्ण ड्रेसला पण असं ना बारीक बारीक वर्क दिलेलं आहे, बघू शकता मस्त.
ये कॉटन में ये भी अच्छा है।
ह्याची पॅन्ट पण बघू शकता,
वन पीस आएगा,
पैंट आएगी
इलॅस्टिकची पॅन्ट आहे आणि पेन्सिल बॉटममध्ये येणार, जसे की आजकाल ते पॅटर्न चालूच आहे पेन्सिलचं.
750।
खूप सुंदर असं पॅटर्न्स आहे.
और ये कॉन्ट्रास्ट में दुपट्टा है।
कॉटन में आएगा पूरा वन पीस।
अच्छा, कॉन्ट्रास्ट दुपट्टा व्हाईट प्लस आहे, मस्त बघू शकता.
ये लेंगे वी नेक मध्ये पूरा वर्क आएगा उस पर और इसके ऊपर दुपट्टा आपको रहेगा फैंसी, ये पैंट रहेगी और इसके ऊपर रहेगा ऑर्गेन्जा दुपट्टा।
वी नेकमध्ये गळा आहे. वाव. अच्छा, ही अल्ट्रासमध्ये पॅन्ट दिली आहे. अच्छा, ऑर्गेन्झा दुपट्टा.
हाँ, ऑर्गेन्जा दुपट्टा में आएगा।
वाव, खूप सुंदर. अच्छा, हेवी
हाँ, ये लुक वाइज piece है,
we नेकमध्ये. अच्छा, पार्टीवेअर आहे हा, मस्तच एकदम.
पार्टी वेयर पीस है पूरा।
गळा तर बघा ना, पूर्ण भरलेला आहे फुल डायमंडमध्ये.
आपको 950 का आएगा नॉर्मल।
अच्छा, 950 रुपयाला.
हाँ,
950च्या रेंजला मग चांगलंच आहे, उलट उलट मस्त वी नेकमध्ये आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला. पार्टी वेअर तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन आलेले आजच्या ब्लॉगमध्ये माहिती. अच्छा,
1250 का आएगा।
हाँ है ना,
1250.
हाँ, फुल वर्क वाला पीस है, हैंड पे भी वर्क है, पीस पे भी वर्क है, दुपट्टे पे भी वर्क है।
मस्तच. गळ्याचं पॅटर्न तर बघा ना, 101 आहे आणि फ्लॉवरची पूर्ण प्रिंट आहे, भारी एकदम.
मीडियम साइज है मैडम, मीडियम
हा कितीला तो?
1250
1250ला, 1250ला येणार.
की पैंट ये है
काय डोंबिवली स्टेशनला फक्त उतरल्या उतरल्या आहे.
ऑर्गेन्जा प्रिंट में फुल प्रीमियम,
वाव, मस्तच एकदम. ऑर्गेन्झामध्ये बघू शकता, पूर्ण हाताला वर्क आहे, भारीमध्ये एकदम.
हैंड पे भी वर्क है पूरा।
हा कितीला होतो?
ये वाला 1400, 1400।
1400, 14. मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पहिल्यांदाच आलेलो आहोत डोंबिवलीला. डोंबिवली ईस्टला तुम्ही स्टेशनच्या बाहेर आलात तर आपण मैत्रिणींनो, आणि खरंच जे मार्केटच्या भावापेक्षा जर तुम्ही बघता तर कमीमध्ये फक्त एकाच ठिकाणी भेटणार. डोंबिवली ईस्टला फक्त तुम्हाला उतरल्यानंतर वॉकिंग फक्त 2 ते 3 मिनिटांच्या अंतर आपल्या दादांचं शॉप आहे की ऑल ओव्हर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार आहे, एकाच शॉपमध्ये आपल्याला अवेलेबल आहे. तर चला आता आपण कलेक्शन आता बघून घेणार आहोत.
फैंसी है,
अच्छा, फुल ड्रेस आहे ना हा सेट?
ये भी फैंसी आइटम भी
फुल ड्रेस है, ये
वाव, पूर्ण
नया वी नेक में आएगा।
भी वर्क है, हैंड पे भी वर्क आएगा इसका,
एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, पूर्ण पूर्ण वर्क आहे डायमंडचं. आणि बघू शकता फुल ड्रेस तुम्ही बघू
दोनों 750।
नीचे पैंट आएगी और ये भी दुपट्टा है।
शकता भरलेला आहे. पॅन्ट पेन्सिल पॅन्ट आहे काय?
हाँ,
वाव,
ये भी
ये भी नया आया
इलॅस्टिक पण येणार ह्याला.
दुपट्टा आएगा,
अच्छा, याचा दुपट्टा कोणता आहे?
हाँ 650, 650।
दुपट्टा पूरा बाटिक प्रिंट है, पूरा प्रिंटेड दुपट्टा आएगा प्रीमियम।
वाव, पूर्ण भरलेलं आहे, पार्टी वेअर पूर्ण ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. हा कितीला होतो दादा?
ये वाला 1000 रुपीज़।
अच्छा, 1000 रुपये ना, मस्तच आहे 1000च्या रेंजला, खरंच खूप सुंदर.
ये कॉन्ट्रास्ट में आएगा, दुपट्टा कॉन्ट्रास्ट रहेगा इसका।
अच्छा, दुपट्टा कॉन्ट्रास्ट.
चलो मैडम, ये 850 का
असं उभं कर ना एकदा बरं दाखवायला.
ये भी फैंसी आइटम है, 850 नया
वाव, खूप सुंदर. गळा तर बघू शकता, गोल गळ्यामध्ये दिलाय, पूर्ण डायमंडचं वर्क दिलेलं आहे, हाताला पण वर्क दिलेलं आहे आणि पूर्ण ड्रेसला पण असं ना बारीक बारीक वर्क दिलेलं आहे, बघू शकता.
हैंड पे भी वर्क आएगा इसमें।
ये कॉटन में ये भी अच्छा है,
मस्तच. ह्याची पॅन्ट
ये पैंट
वन पीस आएगा, साथ में
पण बघू शकता,
आएगी
दुपट्टा भी
इलॅस्टिकची पॅन्ट आहे आणि पेन्सिल बॉटममध्ये येणार, जसे की आजकाल ते पॅटर्न चालूच आहे पेन्सिलचं.
750।
खूप सुंदर असं पॅटर्न्स आहे.
और ये कॉन्ट्रास्ट में दुपट्टा है,
कॉटन में आएगा पूरा वन पीस,
अच्छा, कॉन्ट्रास्ट दुपट्टा व्हाईट प्लस आहे. मस्तच आहे
वाइट में आएगा,
साथ में कॉटन का दुपट्टा भी आएगा।
दुपट्टा एकदम, कपडा क्वालिटी छान आहे एकदम, प्रश्नच नाही.
गोल्डन थ्रेड प्रिंट।
ह्याची प्राइस किती दादा?
ये 1000।
1000. कुठलाही घ्या 1000 ना. वाव, हा पण एक बघू शकता, वी नेकमध्ये गळा आहे.
ये लेंगे वी नेक में पूरा वर्क आएगा उस पर और इसके ऊपर दुपट्टा आपको रहेगा फैंसी, ये पैंट रहेगी और इसके ऊपर रहेगा ऑर्गेन्जा दुपट्टा।
वाव. अच्छा, ही अल्ट्रासमध्ये पॅन्ट दिले. अच्छा, ऑर्गेन्झा दुपट्टा.
हाँ, ऑर्गेन्जा दुपट्टा में आएगा।
वाव, खूप सुंदर. 1000मध्ये मैत्रिणी आपण ड्रेस पीस साधा घेतो, त्याची शिलाई देऊन आपलं जवळजवळ 1500 रुपये जातात असेच. त्यापेक्षा हे असं रेडीमेड ड्रेस घेऊन उलटं भारी ना एकदम कलेक्शन आहे, मस्तच.
ये थोड़ा हैवी आएगा।
अच्छा, हेवी
हाँ, ये लुक वाइज piece है,
we नेकमध्ये. अच्छा, पार्टीवेअर आहे हा.
पार्टी वेयर पीस है पूरा,
मस्तच एकदम. गळा तर बघा ना, पूर्ण भरलेला आहे फुल डायमंडमध्ये, मस्तच.
फुल वर्क आएगा पीस पे भी। और इसका दुपट्टा भी आपको ऑर्गेन्जा में मिलेगा।
क्या नहीं
दुपट्टे का फैब्रिक अच्छा है और फ्लावर प्रिंट है दुपट्टा पे।
अच्छा, दुपट्टाचं फॅब्रिक छान आहे. हो, मस्तच. ऑर्गेन्झामध्ये दुपट्टा येणार आहे पूर्ण.
कौन सा कलर चाहिए? वही चाहिए,
ये
वाव.
साइज मीडियम,
1100 का है, 1100 रुपये।
अच्छा, 1100 रुपयाचं आहे. आणि हे पॅन्टीला बघू शकता, अल्ट्रासमध्ये आपला टॉपचा जो कलर आहे ना, त्याचा खाली हे दिलेलं आहे मस्तपैकी. पेन्सिल बॉटम बोलतो त्यामध्ये येणार आहे.
ये नॉर्मल रहेगा अपना, ये आपको 950 का आएगा नॉर्मल।
मस्त. अच्छा, 950 रुपयाला.
हाँ,
950 रेंजला मग चांगलंच आहे. उलट उलट मस्त वी नेकमध्ये आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला. पार्टी वेअर तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन आलेले आजच्या ब्लॉगमध्ये मैत्रिणी. व्हिडिओला नक्की लाईक करत राहा, शेअर करा आणि जेवढं होईल तेवढं ही व्हिडिओ
वी नहीं
ये पैंट आएगी और इसका दुपट्टा एकदम फैंसी लुक ऑर्गेन्जा में आएगा, फ्लावर प्रिंटेड में, फ्लावर प्रिंट में।
शेअर करा. मस्तच. पॅन्ट पण बघा, मस्तच आहे. अच्छा, ऑर्गेन्झामध्ये येणार दुपट्टा. मस्त फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे, जे पूर्ण बघू शकता.
हाँ वो दिया, मीडियम साइज निकाल रहा हूँ।
मस्तपैकी असं बारीक काम आहे.
और ये थोड़ा हैवी में आएगा, ये
अच्छा, heavy.
हाँ
पार्टी वेयर पीस है, 1250 का आएगा।
अच्छा, 1250.
हाँ है ना
हाँ, फुल वर्क वाला पीस है, हैंड पे भी वर्क है, पीस पे भी वर्क है, दुपट्टे पे भी वर्क है।
मस्तच. गळ्याचा पॅटर्न तर बघा ना, 101 आहे आणि फ्लॉवरची पूर्ण प्रिंट आहे, भारी एकदम.
मीडियम साइज है मैडम, मीडियम
हा कितीला आहे तो?
इसके 1250
1250ला, 1250ला येणार.
की पैंट पे भी वर्क आएगा पूरा, पैंट पे बॉटम पे डिजाइन आएगी पूरी,
अच्छा, पॅन्टला खाली बॉटमला आहे ना, मस्त जसं सेम जी आपली
ये इसका बेल्ट है,
सेम नॉर्मल दुपट्टा रहेगा, ये नॉर्मल दुपट्टा, क्योंकि पीस पे पूरा वर्क है इसके लिए उसको नॉर्मल रहेगा।
टॉपची डिझाईन आहे ती येणार आणि इलॅस्टिक येणार आहे इथे. दुपट्टा नॉर्मल येणार आहे, पण दुपट्टा सॉफ्ट आहे एकदम. दुपट्ट्याची क्वालिटी आहे ना, भले नॉर्मल आहे पण सॉफ्ट आहे एकदम. कपडा बघा ना, हातात घेतल्यावरच कळतो.
इससे पैंट है ना, दुपट्टा भी पूरा ड्रेस है,
व्हरायटी कलेक्शन अजून तुम्हाला बघायला भेटणार आहे मैत्रिणींनो. फक्त दादांच्या शॉपला फक्त एकदा या व्हिजिट.
प्लाजो नहीं है, पैंट है।
ये
काय डोंबिवली स्टेशनला फक्त उतरल्या उतरल्या आहे.
ऑर्गेन्जा प्रिंट में फुल प्रीमियम,
वाव, मस्तच आहे एकदम. ऑर्गेन्झामध्ये बघू शकता, पूर्ण हाताला वर्क आहे, भारीमध्ये एकदम.
हैंड पे भी वर्क है पूरा।
हा कितीला होतो?
ये वाला 1400, 1400।
1400, 1400 रुपयाला. कपडा आणि क्वालिटी तशी आहे, पैसे त्याप्रमाणेच आहेत, बरोबर.
इसकी पैंट पे भी वर्क है बॉर्डर पे, और ये ऑर्गेन्जा का पूरा दुपट्टा रहेगा, बॉर्डर पे डिजाइन रहेगी इसके, बॉर्डर डिजाइन रहेगा पूरा।
अच्छा, पूर्ण ऑर्गेन्झाचा. अच्छा, बॉर्डर डिझाईन आहे पूर्ण.
और भी देखना तो बहुत सारी वैरायटीज मिल जाएगी आपको।
तर बघू शकता अजून तुम्हाला व्हरायटी, कलर्स आणि साईज इथे कितीपासून भेटेल तुम्हाला?
नहीं आए, 750 का बिल बना के दे।
Size
Size M to XXL, XXL भी मिल जाए अगर जिसको चाहिए रहेगा वो सब भी मिल जाएगा।
M to XXL भेटून जाईल. अच्छा, मागू शकता. आणि तुमच्याकडे ऑनलाईन सुविधा आहे का दादा?
है ना, इंस्टाग्राम पे है।
ऑनलाईन सुविधा आहे. ओके. तर मी दादांचा नंबर आहे ना, मोबाईल नंबर स्क्रीनवर देत आहे. त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आपल्या शॉपला विजिट जेवढं होईल तेवढं शॉपला आलात तर तुम्हाला अजून व्हरायटी, कलर बघायला भेटेल.
750 पूछो, 750 बोला है उनको। नहीं मैडम, ला उसमें नहीं जमेगा, बता दिया मैं उनको,
आणि जर तुम्हाला अजून बघायचे असेल तर मोबाईल नंबरवर कॉल करा, दादा तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतील जर तुम्हाला अजून डिझाईन्स बघायला भेटेल असेल तर.
बोल के दिया हूँ।
अजून 101 व्हरायटी, कलर बघू शकता शॉपमध्ये तुम्हाला अजून भेटेल कलर्स, व्हरायटी.
वन पीस वगैरह भी मिलेगा।
फक्त आपल्या एकदा शॉपला येऊन व्हिजिट करायचे तर नक्कीच एकदा शॉपला येऊन व्हिजिट करा. दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि डोंबिवली ईस्टला उतरल्यानंतर कसं यायचं तरी पण मला सांगाल का शॉर्टकटमध्ये ॲड्रेस?
डोंबिवली उतरेंगे ना आप तो ईस्ट, क्योंकि ईस्ट में आएंगे ना, वैसे मधुबन गली में आएंगे ना, वो गली में 4 नंबर का गाला है, 4th number.
नहीं, 750 बताया उनको लास्ट, इससे कम नहीं। क्या बोले
अच्छा, फोर्थ नंबर का गाला है आपका. ओके, आपका शॉप का नाम वगैरह बताओ.
जैसे स्टेशन से उतरेंगे सामने श्री गणेश नॉवेल्टी है।
श्री गणेश नॉवेल्ट्री.
750 में चाहिए तो ले ले। उनको बोले 700 मेरे को बोले, बोला नहीं 750 लगेगा, ठीक है दो
ओके, तर श्री गणेश नॉवेल्ट्रीमध्ये यायचं. दादानी आपल्याला ॲड्रेस सांगितलेला शॉर्टकटमध्ये. मधुबन गल्ली कोणालाही विचारा, गाला नंबर 4 कोणी सांगेल तुम्हाला. आल्यानंतर व्हिजिट करा आपल्या दादांच्या शॉपवर. तुम्हाला खरं सांगू, एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही, जे की आपल्या दादांच्या शॉपमध्ये बघायला भेटत आहे.
भाव खाने की क्या बात है, कम करके दिया ना भाव, जो रेट उसमें नहीं जमेगा तो नहीं देंगे।
Thank you.